ठाण्यातील मनसेच्या राड्यानंतर संजय राऊतांनी प्रतिक्रिया देताना शहांसह शिंदे, राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. दिल्लीतील अहमद शाह अब्दालीनं महाराष्ट्रातील नेत्याला सुपारी दिली आहे. अब्दालीच्या सुपाऱ्या घेतलेल्या लोकांनी काल ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर हल्ला केला आणि या हल्ल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती होती. त्यांनी डरपोकांप्रमाणे काळोखात लपून नारळ आणि शेण फेकला. आमच्या समोर आले असते तर त्यांना शिवसैनिक आणि maharashtra काय आहे ते दाखवून दिलं असतं, अशा शब्दात संजय राऊतांनी हल्लाबोल केला.
काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असता. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात लपून छपून लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील वाट पाहतात, तुमची मुलंबाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कोणी येत असेल, अहमद शाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ आपापसात निर्माण करण्यासाठी अहमद शाह अब्दालींनी दोन ते तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली आहे. हे प्रमुख नेते आहेत.
raj thackeray एका काळात महाविकास आघाडीसाठी पण ते प्रचार करत होते, तेव्हा तेव्हा तुम्हाला raj thackeray वेगळा वाटत होता. आज ते तुमच्या विरोधात बोलतोय म्हणून ते वेगळा वाटतंय तुम्हाला. हे अजिबात काही नाही. raj thackeray आमचा काय संबंध आहे? ते आमच्या विरोधातही असेल. आता आता जे लढणार इलेक्शन तर आमच्या विरोधात लढणार की नाही? तर मग आम्हाला आम्ही कशासाठी त्यांना पुरस्कृत करायचं?
Zee चोवीस तास.